आहे चांदोली धरणाचा हा कॅनल जो जातो कुठं सांगली जिल्ह्यामध्ये. तर या कॅनलवरती पोहण्यासाठी आलेलो आहे. काळुंद्रे गावामध्ये हा कॅनल आहे आणि बघूया चला आता पहिल्यांदाच ही कॅनलमध्ये पोहण्याची माझी वेळ आहे. पाण्यावर मस्तीनं अगदी शांततेत आपण पोहायचं. पाण्याला उतार कमी आहे. आता मुलं सांगतात नाही तर पाणी भरपूर वरती असतं. आता ही इकडे काळुंद्रेची मुलं दाखवा, इकडे सगळी ही पोहून झालेली आहे. आणि माझ्यावर हा तुझं नाव काय, साईराज थांबलेला आहे.
साईराज.
तर टाकूया उडी आता आपण शंभो महादेवाचं नाव गाऊन मारुतीच्या नावाने चांग भले.
सांग बोल.
हे बघा अतिशय चांगलं असं आणि पाणी कॅनल मधलं पाणी असं ओढून येतं खाली, त्यामुळे जेवढं आपल्याला पोहता येईल असं क्रॉस तेवढं पोहत आपण वरती निघायचं.
मार मारा बच्ची
मार.
हे बघा क्रॉस पोहायचं असं.
आणि काउंदराचा आणि काउंदराचा फट्ट्या साईराज पाटील.
भैया इकडे, भैया इकडे. ओम
काउंदराचा ठाण्या वाघ.
काळुंद्र्याचा ढाण्या वाघ साईराज पाटील माझ्यासोबत आहे. बघा साईराज पाटील काळुंद्र्याचा ढाण्या वाघ. हा बघा
साईराज चड्डीतून देवी.
हे का?
ए साई तर इकडलं तुझं धर बाबा, जायचं आम्हाला. ये रे.
पाणी दाबतंय बरं का खाली. पाण्याला जरासा फ्लो आहे. कॅनल मध्ये पोहताना कधी पाणी जास्त असेल तर उतरायची कुणीही घाई करायची नाही, नाहीतर तू यम सदनाला गेला एवढं निश्चित. जर पोहता येत नसेल तर, पोहता येत असेल तर तो निघू शकतो. असा जर तुम्ही पाण्याचा झोत आहे तुम्ही पुढे पुढे निघत गेला तुम्हाला काठावर निघता येत हे निश्चित.
ए, धर रे.
चालेल चला. हो बाहेर कुठं निघायचं हो तिकडे, तिथं तिकडे
ए आवेल.
हो तिथं बाहेर निघायच नाही का? अरे बल्ले बल्ले शावा शावा.
ह्या कॅनलमध्ये भरपूर असा पाण्याचा फ्लो असतो. पाणी वरती असल्यानंतर आता पाण्याचा फ्लो जरा कमी आहे. कॅनलमध्ये पोहताना खबरदारी घ्यायची की अशा भिंती असतात, त्यामुळे तुम्हाला वाट दिसेल तिथनं वरती, जिथनं असेल तिथनं वरती निघावं लागतं. फ्लोवर जर तुम्ही गेला तर तुमचा खेळ खलास, जरी तुम्हाला पोहता येत असलं काय जरी असलं तरी. त्यामुळे ही खबरदारी कॅनलमध्ये पोहत असताना घ्यायची. दुसरी गोष्ट अशी, कॅनलचा प्रवाह जर कमी असला, पाणी कमी असलं तर वरून कधी उडी मारायची नाही. वरून ज्यावेळेस तुम्ही उडी मारता त्यावेळेस प्रेशरनं तुमच्या पायाला लागण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे ही काळजी घ्यायची कॅनलमध्ये पोहत असताना. आता माझ्याबरोबर नाव काय तुझं? आकाश पाटील आहे. या आकाश पाटील इकडे या. हे बघा आता पट्टीचे पोहणारे आकाश पाटील. कसं कॅनल मध्ये वाटतंय तुम्हाला? भारी वाटतंय का? बघा, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनं पोहत असताना तुम्हाला ताकद लावावी लागते अशा वेळेस. हे बघा, मी आता प्रवाहावर बघा वाहत वाहत खाली निघालोय. हे बघा, हे बघा, हे बघा, गेलो गेलो, धडकलो. हा, आता मला उलट पोहता येत नाही, त्या प्रेशर जास्त आहे पाण्याचा.
येणार नाही.
जाऊया मोबाईल तो म्हणते इकडे जा.
हे बघा, पाटलांनी मला हात दिला, मी आता वरती आलो. या अशा पद्धतीने एन्जॉय असतो गावाकडचा. हा गावाकडचा खऱ्या अर्थानं स्विमिंग पूल, मोठा मोठा लांब लचक तलाव, तलाव म्हणताना याला काय म्हणतात? कॅनल. आता सांगलीपर्यंत गेलेला आहे. चला पाटील साहेब, तिकडे निघायचं का? नमस्कार. आता हे ओ पट्टीचे पोहणारे कायम या कॅनलमध्ये पोहणारे, हा चांदोली धरणाचा कॅनल काळुंद्रे गावच्या ठिकाणी आम्ही आहे. हे पाटील साहेब, पाटील साहेब या कॅनलमध्ये तुम्ही रोज पोहता बरोबर?
होय.
तुम्ही काय सांगाल कॅनलमध्ये कशा पद्धतीने पोहलं पाहिजे? नवीन जी कॅनलमध्ये उतर, आता मी पहिल्यांदा कॅनलमध्ये नवीन उतारतोय तर मला हे पाणी दाबतंय, तर तुम्ही अशा वेळी काय करता आणि कशा पद्धतीने पोहलं पाहिजे कॅनलमध्ये?
कॅनलमध्ये काय पहिल्यांदा काटाळ काटाळीला जरा पोहलं पाहिजे, मध्ये जाण्याचा विचार पण नाही केला पाहिजे.
आवाज जरा.
आणि ज्या असं ज्यावेळेस पाणी दाबतं त्यावेळेस कसं तुम्ही काठाला निघता?
काय आता पर्याय नाही, कुठं तर धरून जाळी धरलीच पाहिजे.
बर, म्हणजे अशा वेळेस जाळी वगैरे ज्यावेळेस पाणी दाबतं त्यावेळेस जाळी वगैरे धरावी असं त्यांचं म्हणणं आहे.
होय.
पाटील साहेब, तुमचं काय म्हणणं आहे? तुम्हाला काय वाटतं कशा पद्धतीने पोहलं पाहिजे नवीन पोहणाऱ्या पोहायला येणाऱ्या कॅनलमध्ये?
पोहणाऱ्याने काय आपल्या ह्याच्याकडं त्या का कशा पद्धतीने पोवा येते त्याच्या द्वारा आपल्याला पोहलं पाहिजे.
पोहलं पाहिजे. बरं, म्हणजे खरं तर ज्याला चांगलं पोहा येतं त्यांनीच कॅनलमध्ये उतरावं, हे तर खरं आहे.
हो.
होय,
जो नवीन शिकलाय त्यानं कॅनलमध्ये पोहायचा प्रयत्न करू नये, त्या कॅनलच्या पाण्याबरोबर तो बी लेंडकासारखा जाणार, ही वस्तुस्थिती आहे.
प्रयत्न करू नये.
त्यामुळे आता आम्ही पण आता तिकडे निघायचा प्रयत्न करतोय. आम्ही आता तिघं, चला तिकडे निघता येईल ना आपल्याला पुढं?
इथं इथं निघायचं.
चला, एक दोन साडे माडे तीन.
Okay.
माझी या ठिकाणी कॅनलमध्ये पोहण्याची होती. कॅनल मधल्या पोहण्या पाण्याबरोबर पोहताना कुठली मस्ती करायची नाही. एकतर पाण्याला प्रवाह असतो आणि अशा खाच्या पडलेल्या असते, तिथनं तुम्हाला वर निघता येतं. जर तुम्ही ह्या प्रवाहावर गेला तर तुम्ही वर निघू शकत नाही. एकतर तुम्हाला एकच प्रश्न तुमच्यासमोर एकच राहतं की पाण्याबरोबर वाहत जाणं. त्यामुळं कॅनलमध्ये पोहत असताना कुठलीही मजाक मस्ती या पाण्याबरोबर करू नका. पोहण्याचा निखळ आनंद घ्या. उगाच पोहायला जास्त येतोय म्हणून शहाणपणा करायला जाल तर जीवानिशी मुकाल. अतिशय चांगलं असं हे वारणेचं पाणी, वारणेच्या खोऱ्यातलं हे चांदोली धरणात हा कॅनेल, आणि खूप मजा येते आज पोहताना. खूप एन्जॉय केला या कॅनलच्या या पाण्यामध्ये पोहण्याचा. धन्यवाद मित्रांनो. तास.
गाव.